झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
असं आहे की मी एका वाक्यात जर सांगायचं ह्या मीटिंगचं कारण आणि त्याचा मतितार्थ जो आहे तो एवढाच आहे की ही सीट नाशिकची आपण लढवायची की नाही, कार्यकर्त्यांचं काय मत आहे? कार्यकर्त्यांचं मत ही सीट आपण लढवली पाहिजे, एवढं ठरलं.
कार्यकर्त्यांचं मत आहे राष्ट्रवादीकडनं लढवणार का?
मात्र दादांनी काही निर्णय
कारण सेना सेनेकडनं मागणी,
राष्ट्रवादी राष्ट्र मी राष्ट्रवादीचंच बोलतोय, राष्ट्रवादी अजितदादा राष्ट्र अजितदादा ग्रुप राष्ट्रवादी, त्या संदर्भात मी बोलतोय.
राष्ट्रवादीच्या तिकिटावरच.
मीटिंग कुठली आहे आता? ही मीटिंग अजितदादांचीच आहे ना, राष्ट्रवादी अजितदादा. तिथे आम्हाला ती सीट लढायची त्या संदर्भामध्ये निर्णय ते घेत आहेत, तर आपण लढायचं की आम्ही चाचपणी करतोय दोन तीन दिवसापासून. आज सगळ्यांना म्हटलं बोलू आणि विचारा, सगळ्यांचं मत पडलं की लढा आणि आम्ही ते निवडून आणू असं म्हणतायत.
पण तुम्हाला भाजपकडनं भाजपकडनं भाजपाच्या चिन्हावरती लढावा अशी ही मागणी
नाशिकच्या जागेत उमेदवारी म्हणून तुमचं नाव पुढे आलेलं आहे.
अशी तुमची इच्छा आहे का?
होते, अशी भाजपकडनं सांगितलं गेलं, अशी चर्चा आहे. असं आहे का? यात तथ्य आहे का?
तुम्हाला कोणी सांगितलं?
अंजली दमानिया यांनी ट्विट केलंय,
कधी केलं? मी तर नाही पाहिलं.
आज सकाळी पण केलंय.
अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्याच निशाणीवर, घड्याळ निशाणीवरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही आम्ही नाशिकचे जो कोण उमेदवार ठरेल तो निवडणुकीला उभा राहणार.
उमेदवार म्हणून तुमचं नाव अ, कालपासून चर्चेत आहे आणि जवळपास तुमचं नाव निश्चित झालेलं आहे.
आता तुम्ही चर्चा करता, चांगली गोष्ट आहे. काय आणि आता आम्ही फक्त अगोदर जागा मिळणार की नाही, ती जागा सुटल्यानंतर मग कोण उमेदवार हे ठरणार आहे. तर आता ही जागा घ्यावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
मग तुम्हाला जर उमेदवारी मिळाली, तुम्ही लढणार आहात?
पण तरी तुमची तिथं
आणि जर तर ज्या प्रश्नावर मी उत्तर नाही देऊ शकणार, हायपोथेटिकल क्वेश्चन तुम्ही विचारणार, असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, पहिल्यांदा जागा मिळू द्या, मग सगळे परत बसतील आणि ठरवतील.
जर तर नाही, पण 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 केंद्रात जायला तुम्ही इच्छुक असणार जर तर नाही, केंद्रात जायला इच्छुक आहात का?
राष्ट्रीय नेते म्हणून अ, तुमच्याकडे बघितलं जातं.
तर आता.
मी या देशात राहायला इच्छुक आहे.